ॐ राम कृष्ण हरि.
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम, अध्याय बारा, सत्र चार. सर्व स्वामी भक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. गेल्या सत्रामध्ये जो अर्जुनाचा प्रश्न निर्माण झाला होता की योग साधना आणि भक्ती साधना ह्या दोन साधनेपैकी कुठल्या साधनेने भगवंता तुझी प्राप्ती होते, आणि आता यावरती भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उत्तर देत आहेत. आणि हे जे उत्तर आहे हे अभंग क्रमांक एकाहत्तर ते एकशे चव्वेचाळीस या अभंगाच्या आधारे आपण पाहणार आहोत. आता सर्वप्रथम अभंग क्रमांक एकाहत्तर ते एकोणऐंशी यामध्ये भक्तियोगाने कशी प्राप्ती होते याचं वर्णन आलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात अभंग क्रमांक शहात्तर ते एकोणऐंशी यामध्ये जर पाहिलं तर तैसा भक्ताची या प्रेमा येई भळ, जरी निरंतर मद्रूप ते, जर ते निरंतर भगवत स्वरूप अशी भक्ती केली तर सर्वदा सकळ इंद्रियासहित माझ्या ठायी चित्त ठेवोनिया, म्हणजे सतत इंद्रियाकडून काहीही कर्म घडत असलीत, काहीही इन the sense विहित कर्म घडत असली तरी चित्त भगवंतापाशी. असं म्हटलं जातं की भक्ती योग सोपा आहे, पण ते तुकाराम महाराज त्यामध्ये असं त्यांची उक्ती आहे की भक्ती ही सुळावरची पोळी आहे, म्हणजे सतत चित्त भगवंताशी जडून राहणं. विभक्त नोहावे तरीच भक्त म्हणावे अशी ही एकरूपता आहे. उपासिता माते ऐसे रात्रंदिन, अशी भगवंताची चित्तामध्ये उपासना रात्रंदिन चालू आहे. आणि तेही कशी तर आत्मसमर्पण करोनी जे कोणाला भगवंताची प्राप्ती होईल तर असं रात्रंदिवस जे उपासना करतात आणि कशी तर आत्मसमर्पित होऊन, मी माझे मावळो सर्व तू तुझे उगवो आता, मी तू पण जगन्नाथा होवो एकची तत्वाता, असं जे वर्णन स्वामी स्वरूपानंदांनी केलेलं आहे त्या स्थितीतून जर भक्ती घडली तर आणि तर काय होईल, तया भक्ता लागे थोर युग योगयुक्त मानितो निभ्रांत धनंजया. मी त्यालाच भक्त आणि तोच योगी किंवा भक्त योगाने युक्त असं म्हणूया. थोडक्यात काय, योग याचा अर्थ जोडलं जाणं, युज धातूपासून योग शब्द म्हणजे जोडलेलं राहणे. मग ते जोडलेलं राहणं अंतरी जी चित्तवृत्ती स्वरूपाशी जोडून राहते ती ध्यान साधना, निर्गुण साधना, आणि ते चित्त सर्व व्यवहार काळी देखील भगवंताशी जोडून राहणं हा भक्तियोग आहे. म्हणून अशी जी श्रेष्ठ भक्ती आहे, अनन्य भक्ती आहे, ती भक्ती भगवंताला प्रिय आहे. असं ह्या एकाहत्तर ते एकोणऐंशी या अभंगामध्ये भक्तीचं वर्णन आलेलं आहे. आणि मग पुढं आता ऐंशी ते अठ्ठ्याऐंशी या अभंगामध्ये सोहम जी साधना आहे त्याचं वर्णन आलेलं आहे. आणि दुजे तेही जे का योगी थोर सोहम भावावर आरढोनी, आकळीती ब्रह्म अविनाशी पूर्ण अनादि निर्गुण निराकार. ही निर्गुण निराकार साधना. आता ताईंनी जो एक अभंगासंदर्भात विचारलेला आहे, विस्तृत चिंतन आपण नंतर करू, पण निर्गुणाचे भेटी आलो सगुणासंगे, असा जो तो अभंग आहे. तर हे लक्षात घ्यायचं आहे की साधना जरी आपल्याला निर्गुण करायची असली तरी ध्यानाला बसणारा जो शरीर घेऊन मला ध्यानाला बसावं लागतं ते सगुणच आहे. ज्या मनाला घेऊन आपल्याला साधना करायची आहे त्या मनाला एकाग्र करायचं आहे आणि त्या चित्ताला आत्मस्वरूपापर्यंत लीन करायचं आहे. ते मन चित्त हे सगुणच आहे. आपण बघतो की बाह्य देहाने जरी स्थिर झालं तरी आंतरिक जे मन आहे हे मन पुन्हा त्रिगुणात्मक आहे. सत्व, रज, तम ह्याचे अनेक प्रकारचे विचार चालू आहेत. म्हणजे ध्यानाची साधना जरी असली तरी त्याची सुरुवात ही सगुणापासून आहे. म्हणून निर्गुणाची भेटी, पण भेटायचंय कोणाला तर अंतरात्म्याला भेटायचं आहे, तो निर्गुण आहे. निर्गुणाची भेटी आलो सगुणासंगे असा तो अभंग आहे. आणि मग त्याचे एक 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 चरण सुद्धा चिंतनीय आहे, ते आपण आपल्या नित्याच्या चिंतनामध्ये करूया. पण ही जी सोहम साधना आहे, आकळती ब्रह्म अविनाशी पूर्ण अनादि निर्गुण निराकार, मनाचे ही नख शिवे जीना जेथे होय जे बुद्धी ते अगोचर, तेथे इंद्रियाचा काय लागे पाड, ऐसे जे का गूढ ध्यानासी. हे खरं तर ते आत्मतत्व जे निर्गुण निराकार आहे ते ह्या कशातही सापडत नाही. जेना एके ठाई सापडे कधीही सामावले नाही नामरूपी, त्याला नामरूप काहीही नाही, अशी ही निर्गुण साधना आहे. असं ह्याचं जे ऐसे सुनिर्मळ परब्रह्म भले जानी आकळले योगबळे, असे अठ्ठ्याऐंशीव्या अभंगामध्ये सांगितले की ह्या सोहम योगाने त्याचा अभ्यास केलेला आहे, आकळलेला आहे. आता एकोणनव्वद ते एकशे पंधरा याच्यामध्ये सर्व कुंडलिनी योग आलेला आहे. आणि मग त्याचं वर्णन असं केलेलं आहे. मगच अभंग क्रमांक ब्याण्णव, लावणी आसन मुद्रा बळकट गुदद्वारी नीट धनंजया, मूळ बंधाचा तो रचोनी बुरुज झुंजावया सज्ज झाले जे का. असं एकशे पंधराव्यापर्यंत ही सगळी योग साधना जी कुंडलिनी जागृती किंवा आपण काही ठिकाणी त्याला हटयोग साधना आपण म्हटलेली आहे, तर अशी ही साधना आहे. आणि ह्या हठयोगाच्या संदर्भामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी शेवटच्या तीन चार अभंगामध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे की कर करोनिया ऐसे आत्मसमर्पण होती जे का लीन महाशून्य. एकशे बाराव्या अभंगामध्ये ते महाशून्यामध्ये लीन होतात. आता पुढे एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरामध्ये तेही योगज्ञानी योगबळे साच पावती मातेच धनंजया. म्हणजे जसं भक्ती योगाने तो माझ्यापर्यंत येऊन पोचतो तसा हाही योगी माझ्यापर्यंत येऊ शकतो, येऊन पोचतो. एरवी अधिक योगबळे काही मिळे ऐसे नाही योगी यांसी. जे भक्तीने साधणार आहे तेच योगाने, त्याच्यामुळे त्यांना असं विशेष काही लाभ होतोय असं काही नाही. परितया लागी सायासा गळे अधिक ते मिळे हेची, पर उलट त्यांना जास्त कष्ट करावे लागतात. म्हणजे बाराव्या अध्यायाच्या अनुषंगाने जर बघितलं तर ही जी हठयोगाची साधना आहे ह्याच्यापेक्षा भक्तियोगाची साधनेला भगवंत जास्त महत्त्व देतात. आणि मग पुढे एकशे सोळाव्या अभंगापासून मग ही जी हठयोग साधना आहे ही हठयोग साधनेमध्ये काय काय अडचणी येतात, तर एकशे एकोणीसाव्या अभंगामध्ये वृद्धी सिद्धी द्वंद्वे होऊनी प्रगट आडविती वाट योगियांची, हे सर्वात प्रमुख अडचण आहे. पुन्हा एकशे वीस मध्ये काय सांगतायत, कामक्रोधावेग होती अनावर तयासी अपार पीडा देती. पुन्हा शून्य स्थितीस झुंजावं लागतं आहे, हे एकशे एकवीस मध्ये सांगितलेले. झुंजवावे लागे शून्यासवे अंग दुष्कर हा योग पंडुसुत, हा अवघड योग आहे असं सांगितलेलं आहे. आणि मग अभंग क्रमांक एकशे एक्केचाळीस मध्ये आधी सर्व दृष्टांत देऊन वर्णन केलेले आहे की निराकार ब्रह्मस्वरूपाच्या ठाई तैसे गती नाही देहवंता. खरं तर ज्याचा देहभाव दृढ आहे, अजून देहभावाशी निगडीत आहे, त्याला हा निराकार ब्रह्मचा हा जो मार्ग आहे तिथं त्याला गती नाही, म्हणजे फार प्रगती होणार नाही. ऐसे असोनीही जरी धैर्य बळे गाठाया निघाले महाशून्य. पण देहभाव दृढ आहे आणि हा मार्ग त्यांनी स्वीकारून जो महाशून्य आहे त्याला गाठायचा प्रयत्न केला तर तरी सर्वथा ते पात्र होते क्लेशा आई के गुडा केशा पंडुसुता. म्हणून जे कोणी जाती भक्ती पंथे नाहीच तया ते ऐसे कष्ट. पण तेच जर ज्याचा देहभाव शिल्लक राहिलेला आहे, देहभाव थोडा दृढ आहे, ते जर भक्ती मार्गाने गेले, भक्तिपंथाने गेले तर त्याला हे जे योगातले हटयोगाचे जे कष्ट आहेत ते लागणार नाहीत. आणि म्हणून बारावा अध्यायामध्ये ह्या भक्तियोगाचं समर्थन केलेलं आहे. मग आपल्यासारख्या कदाचित साधकाला असा प्रश्न पडेल की आपल्या संप्रदायात तर प्रमुख ध्यान साधना आहे आणि इथं तर ध्यानाविषयी फार काय अनुकूल मत दाखवलेलं नाहीये भगवंताने, तर असं असेल तर काय, तर आपला जो जी धारणा आहे ती धारणा नीट करून घ्यायची आहे. तर जे काही सांगितलं गेलेलं आहे ते प्रामुख्याने हटयोगाबाबत सांगितलेलं आहे आणि आपल्या संप्रदायात जो आपण मार्ग वापरतो आहे तो राजयोगाचा आहे. आणि स्वामीजी नेहमी सांगायचे की आपला प्रमुख जरी मार्ग एक असला तरी सर्व बाजूनी रान उठवावे. जसं सावज पकडताना सर्व बाजूनी रान उठवला जातं, मग ते सावज तापडी तावडीत सापडतं, तसं आपली जरी प्रमुख एक साधना असली आणि ती ही राजयोगाची आहे, हटयोगाची नाही, हे आपण एकदा मनामध्ये पक्क केलं पाहिजे. ही जी आपली राजयोगाची सोहम साधना आहे त्याचा जर बारकाईने आपण चिंतन केलं तर सोहम ही एक परिपूर्ण साधना आहे. सोहम भावात राहून कर्म करत राहणं हा कर्मयोग आहे.
सोहम जे श्वासावरती आलंबनाने सुरुवात करून अनुसंधान करून पुढे स्वरूपाकार वृत्ती होणं ही ध्यान साधना आहे. इतर सर्व काळ सोहमच्या श्वासाशी निगडीत राहून सोहम नाम जप अजपाजप ज्याला म्हटलेला आहे त्या सोहम श्वासाबरोबर नाम जपत राहणं ही नामसाधना देखील आहे. आणि ह्या सगळ्याचा परिपाक सहा अहम तेच परब्रह्म मी आहे अशी आत्मप्रचिती येणे हा ज्ञानमार्ग आहे. त्यामुळे सर्वतोपरी परिपूर्ण अशी ही साधना आहे. त्यामुळे आपण ही सर्व बाजूनी होणारी साधना आपल्या संप्रदायात सांगितलेली आहे. त्याच्यामुळं आपण मनामध्ये कुठलेही संदेह न ठेवता ही साधना आपण करायची आहे. हरि ओम तत्सत. आपण ही सेवा स्वामी चरणी समर्पित करूया. हरि ओम. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. हरि ओम. ओम राम कृष्ण हरी.